पुढलं काहीच विचारलं नाही. ते ते लोक काय एक बोलत की एक उपटत म्हणून काहीच म्हणलं नाही.
मूड आलं ना.
आता काय आरतीचं तोंड काय गोर झाल्याशिवाय राहीलच गाड्या आता. काळा आता काय
अयो हो.
तिच्या तोंडात तोंड घालून तिने किती पप्पी घेतली सोडी ना.
लय दिवसाची होती ती.
काय नखरे करीत आहे काय बाव
पडशील बिल पडशील तिकडे.
तिथं तोंड दिसतं का बरं?
बाव बाव बाव
म्हणे कशी वरडते
म्याव म्याव
गाय, कशी वरडते गाय, थांबा
गाय कशी करते बाय? गाय गाय गाय. हंब्या कसा करतो?
थांबा, कशी वरडते
हंब्या.
आणि करडू
आणि शेळी कशी करते? शेळी शेळी कशी करते?
म्या करते म्या
आणि कुत्तो कसा करतो? कुत्तो कसा करतो? कुत्तो
भूत होतं भूत.
बू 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 बू. आणि मणी म्याव कशी करते? मणी म्याव मणी कशी करते?
म्याव. आणि चिकू चिकू कशी करते? ए
पप्पाचं नाक कसं आहे सांग. पप्पाचं नाक कसं आहे? पप्पाचं नाक.
अयो असं आहे वय.
आणि पप्पा डान्स कसे करतात?
आणि
पप्पा डान्स कसे करतात दाखव. असे असे.
ए मोठी मम्मी कशी नाचते? मोठी मम्मी मोठी मम्मी कशी नाचते?
अयो बाया
पडशील नाही पडशील. ए भाजी घ्या भाजी हा.
जाऊ खाली काढ. हा,
भाजी घ्या भाजी.
जाऊ दे, चालल्याने काढू दे. हा, तमाने उचलू.
ए थांबे.
तिथं संपलं गॅरंटी. मातीचं ध्यान आलं असं नाही तर.
हो.
मोठी मम्मी कशी नाचते बाई?
हळूच हळूच.
बाई मोठी मम्मी कशी नाचते? मिश्र घाशीत चालली. मोठी मम्मी कशी नाचते ग? कशी ग कशी नाचते? मोठ्या मम्मीचं शिकली डोंगान बाहेर काढायचं असं. मिसरी घासायची बघ ना,
बाई मिसरी लावली तू?
माझी मिसरी बघून आली.
मिसरी घासती तू? मिसरी लावती तू?
घास घास असे असे घास घास घास
चिकू
उद्या किती वाजता जायचं?
असे.
काय करते चिकू तू?
कशाने जायचं?
ए चिक्या,
उई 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 उडी कशी मारायची? उडी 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 कशी मारते? कशी कशी त्या बघ बरं का.
अगं बाया एवढी उचवून उडी मारावं लागती वय.
मग कशी उडी मारते? उई कशी कशी उई
अगं बाया
बघा उडी उई.
आत्या भाजी जाणार आहेत का?
आव आता म्हणले का ते? ए भाऊजी
कसं तर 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 चालतंय चिकू बाळ. लागेल बाबू.
फिरते हे आता फिरते न्यायची मोड.
तिकडे नको जाऊ, ते दगडात पडशील.
नाही उड्या टाक ग.
चल तिकडे नको जाऊ, चल इकडे इकडे खेळ, इकडे खेळ, इकडे मोकळ्या मैदानात, इकडे जागा, इकडे खेळ.
शनिवार रविवार असता तर काय केलं असतं. आता मग तिथून बरोबर सुट्टी, मग शाळा असते, शाळा मागत इतकं लवकर.
खेळा.
बरं, आता दहाला शाळा सुटते आता एकटी पारगी. मग नऊला गेलं की साडे नऊला भात तयार करायला.
म्हणजे अंगणवाडीचं जेवण असतं.
नाही, इथं संस्था आहे ना शाळा, दहावी नववी दहावी पोरं.
त्या पोरांचं जेवण.
हा, तर दहा वाजता मला भात वाटावं लागतं, अकरा वाजता मी गाडीवर येते.
चिकू काय करते?
हं, उडी मारते उडी <clears throat> उडी. हा, कशी उडी मारते, कशी कशी कशी. हा हा हा, अय्यो.
अयो,
हा हा हा, गप्प. हा, येडे तू, येडे
तिकडे नको जाऊ, तिकडेच जाते. तिला काय काय की तिकडे इकडेच खेळ ना मोकळ्या जागेत.
तू येडी. माती खायला बाजूला.
ए चिक्या,
<laughs> लय येडे काढले गाड्या तिथे.
चिकूला गाणं येते का बोलायला? चिकू
नाही, गाणं बोल ग, गाणं म्हण. पप्पा गाणं कसे म्हणतात?
हा दाखव बरं बोलून गाणं कसे म्हणतात.
मोठा पप्पा गाणं कसं म्हणतात? पप्पा पप्पा गाणं कसं म्हण. <clears throat> माती बरं का, त्या बघ त्या बघ त्या बघ का. आता निमित्त आहे, निमित्त बरं का नुसतं.
घेत असतो ना.
हां हां हां, उडी त्याच्यावर बसायची आहे का, आहे का? बाप बसला होता का?
किती जीवाचा आटा पिटा आहे पण त्या.
हम्म.
मग लगेच जाते की म्हणजे आता काल आलो, घरी गेलो असतो.
किती धार पडाय बघितलं का?
चिकू काय करते?
उद्या तुम्हाला उलट्या लय होत्या ना.
चिकू.
उद्याच्या त्यांना शाळा दिलं उलट्या जुलाब पण होते. मग गाडीत काय करणार तर?
हम्म.
किती घंटे उलट्या जुलाब होतात? दोन घंटे, तीन घंटे नाही.
नाही, इतकं नाही होत.
अख्खा दिवस होते, नाही होत. माणूस पॅक घालेल ना.
पण तो कधी बी ब- देतो का डाळ का शनिवार रविवार असतो
कधी देतो तुला? कधी देतो ना.
आहे ना? कोण आहे का?
फक्त एकच सोमवार.